नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. आपल्या सर्व हळद उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज 14 जून 2025 रोजीचे सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून हळदीच्या दरात चढ उतार दिसून येत आहेत. तर सध्या आपल्या जिल्ह्यात हळदीला किती बाजारभाव मिळत आहे, महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हळदीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक हळद उत्पादक शेतकरी असाल आणि रोज हळदीचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती
हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आले 1800 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलाय 10,900 रुपये, तर सर्वाधिक दर भेटलाय 13,000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलाय 11,950 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आली 100 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 19,000 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 25,000 रुपये, तर सर्वात साधारण दर राहिलाय 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगलीत एकूण आवक आली 1499 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलाय 11,500 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 17,500 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 13,500 रुपये.
तर मित्रांनो, ही होती आजची बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद आणि आपला दिवस शुभ असो.